Sponsored by Dr. Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur महानगरपालिकाचे कर्तव्यदक्ष अधिकारी असलेले आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी कर्णिकनगर, एकतानगर, अक्कलकोट रोड या भागातील अनधिकृत बांधकामांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान एकतानगर भागातील दोन 9 मजली इमारतींचे बांधकाम करताना साईड मार्जिन सोडले नसल्याचे निदर्शनास आले आहे. एका बिल्डरने तर चक्क पार्किंगची जागा गायब केल्याचे दिसून आले. पालिकेच्या नगर रचना व कर आकारणी विभागाकडून अनधिकृत बांधकामांचं शोध मोहीम सुरू आहे. या पथकाने मंगळवारी पाचशापेठ, गांधीनगर, अक्कलकोट रोड, मणिधारी, अक्कलकोट रोड, सात रस्ता, एकतानगर या ठिकाणी पाहणी केली. एकतानगरमधील सिंधुराम हाईट या 9 मजली इमारतीमध्ये पार्किंगची पुरेशी व्यवस्था नसल्याचे दिसून आले. रहिवाशांची वाहने रस्त्यावर आली होती. ऋषी हाईट या इमारतीच्या बांधकामात अनेक नियमांचे उल्लंघन झाल्याची माहिती बांधकाम विभाग प्रमुख नीलकंठ यांनी दिली आहे. पालिकेच्या पाहणीत बेकायदेशीर आढळलेल्या इमारत मालकांना नोटिसा देण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्तांनी दिली असून बेकायदेशीर पद्धतीने इमारत बांधणे, पार्किंग न सोडणे, साईड मार्जिन न सोडणे अशा बिल्डर्सला आता फटका बसणार असल्याने बिल्डर धारकांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ उडाल्याचं पाहावयास मिळत आहे.